केंद्रीय अर्थसंकल्प मांडण्यात आला आणि या अर्थसंकल्पात खरं तर सर्वसामान्यांना, त्याचबरोबर शेतकऱ्यांना आणि महिलांना आणि तरुणांना सुद्धा प्राधान्य देण्यात आलेलं आहे. करदात्यांसाठी मोठा दिलासाही यावेळी देण्यात आलेला आहे. 3 लाखांच्या उत्पन्नावर कर नाहीये, तर 3 ते 7 लाखांपर्यंत 5% कर लागू करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, करदात्यांसाठी मोठा दिलासा या केंद्रीय अर्थसंकल्पातून देण्यात आलेला आहे. 3 लाखांच्या उत्पन्नावर कर लागू करण्यात येणार नाहीये. 3 ते 7 लाखांपर्यंत 5% कर लागू करण्यात आलेला आहे. ही सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी. जनतेचा मोदी सरकारवर विश्वास असल्याचं सीतारामन यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर गरीब शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्प असल्याचंही सीतारामन यांनी या अर्थसंकल्पात हे अर्थसंकल्प मांडण्यावेळी बोललेलं आहे. महिला आणि तरुणांसाठी अर्थसंकल्प महत्त्वाचा असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर सर्वांच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं निर्मला सीतारामन यांनी म्हटलेलं आहे. निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पाद्वारे सर्वच घटकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. करदात्यांसाठी मोठा दिलासा, 3 लाखांच्या उत्पन्नावर कर लागू करण्यात आलेला नाहीये, तर 3 ते 7 लाखांपर्यंत 5% कर लागू करण्यात आलेला आहे. तर महिलांच्या रोजगारासाठी विशेष प्रयत्न केले जाणार असल्याचंही सीतारामन यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर नव्या रोजगार निर्मितीसाठी 2 लाख कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तर केंद्रीय अर्थसंकल्पातून काय काय घोषणा होणार याची उत्सुकता होती, मात्र या हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सर्वच घटकांना दिलासा या अर्थसंकल्पातून केंद्र सरकारने देण्याचा प्रयत्न केला. तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प सादर केलेला आहे. कर रचना आता नेमकी कशी असणार आहे ते आपण पाहतोय.